नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवण्यासाठी मी तयार, मी अजून संपलो नाही, असे मत भाई सिद्धू साळवे यांनी व्यक्त केले. आता तुमचा यापुढील विजन काय आहे?
मी निवडणूक लढलो, आता माझा पराभव झाला, पराभव मान्य पण केला, पण हारणं आपल्या विषय डिक्शनरी शब्द नाही आहे. आता सुरुवात होती, अजून संघर्ष करावा लागेल आणि जास्त संघर्ष करून अजून काही निवडणुका संपल्या नाही, भरपूर निवडणुका आहेत, नगर परिषद आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, ग्रामपंचायती आहे, ह्या सगळ्या आम्ही लढणार आहोत. शेतकऱ्याचे पोरं, गरिबाचे पोरं सर्व माझ्यासोबत आहेत. माझ्यासोबत काही कोणी मोठा माणूस नाही आहे.
रोजगाराविषयी काय संदेश देणार आपण?
रोजगाराविषयी असं झालं की तरुण वर्गाला सांगायचं एकच आहे की मी चांगल्या लोकांसंग राहिलो, मोठ्या लोकांसंग राहिलो, त्यांचे विचार चांगले होते आणि चांगल्या विचाराशी सहमत राहिलो आणि तरुणांनी संघर्ष केला पाहिजे, कुठलाही चुकीचा मार्ग नाही घेतला पाहिजे. शेती झाली, कोणताही व्यवसाय निवडला पाहिजे. व्यवसायाच्या माध्यमातून मुंबई पुणे जाणे हे काही खरं नाही आहे. आपल्या गावातच व्यवसाय केला पाहिजे छोटा मोठा, असं आहे.
शेतकऱ्याविषयी काय सांगणार?
शेतकऱ्याचं बी असं झालं काय की मी काही कोणत्या अजून कोणत्या स्टेजवर किंवा कोणत्या व्याख्यान करता नाही आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याचा गरिबाचा पोरगा आहो. पण मला समजते शेतकऱ्यानं स्वतःच पिकवलं पाहिजे आणि स्वतःच त्या मालाचं मार्केटिंग केलं पाहिजे. म्हणजे आपण पिकवतो आणि त्या व्यापाऱ्याकडे नेतो, तो व्यापारी कवडीमोल विकत घेते आणि तो पैशावाला होते, आम्हाला काहीच देत नाही व्यापारी. त्याच्याकरता आम्ही शेतकऱ्याचे पोरं आता विधानसभा निवडणूक लढवली म्या, आता व्यापाऱ्याच्या ह्याच्यात बी आम्ही थोडं क्रांती करणार आहोत आणि आमची सुरुवात आहे. सुरुवात जोरात झाली आमची. प्रत्येक गावात पोचलो, प्रत्येक गल्लीत पोचलो, प्रत्येक माणसाजवळ भेटलो, तरातराच्या लोकांना भेटलो. कोणी म्हणे काले उभा राहिला, कोणी म्हणे काय हे गरिबाचं काम नसते. त्यालाही सांगितलं, म्हटलं बा पैसे निवडणूक लढव्यासाठी काही पैसे पाहिजे नाही, फक्त एक हौसला पाहिजे आणि तो हौसला मा बुलंद आहे. मी राजकारणात सक्रिय राहणार आहो आणि स्वतःच्या बळावर निवडणूक लढणार आहो.
शेती करणार आहे का तुम्ही?
शेती तर माझ्या बाबापासून, माझ्या वडिलापासून शेतीच आहे. शेती तर सुटतच नाही. फक्त एवढंच आहे की आधुनिक पद्धतीची शेती करणार आहोत.
राजकारणी म्हणजे अजून स्टडी आहे समजा.
हो, राजकारण म्हणजे ते राजकारणचं असं झालं की ठराविक लोकच राजकारणात आहेत. गरिबाच्या पोराले, सर्वसामान्य लोकाले ते संधी देत नाही. पण आम्ही काहीतरी करायचं ठरवलं आहे. फक्त एवढंच आहे की संघर्ष जास्त करावा लागणार आहे. आम्हीच आता येणार निवडणुकी लढवणार आहोत आणि संघर्ष, खूप संघर्ष करणार आहोत.